या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांवर मातृरूपेणी वास करत असते तिला माझा नमस्कार असो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. तीन ऑक्टोबरपासून ते अकरा ऑक्टोबरच्या या कालावधीमध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात करणार आहोत. नवरात्र उत्सव हे प्रत्येक महिलांसाठी, घरातल्या घरातल्या प्रत्येकांसाठी महत्त्वाचा विषय आहे. कारण कुळ कुळामध्ये आपल्याला कुळदेवीची सेवा कर करत असतो. कुळदेवी जी आपल्या कुळाचा उद्धार करत असते तिची सेवा करण्यासाठी एवढा दिवस महत्त्वाचा मानला गेला आहे. कुळाचा उद्धार करते, कुळाचं रक्षण करत असते. शारदीय नवरात्र कालावधीमध्ये देवीचे विविध रूपांची सेवा करत असतो आणि आपल्या कुळदेवीची पण आपण सेवा करत असतो. हा नवरात्री उत्सवामध्ये नवरात्र सेवेशिवाय अपूर्ण आहे. हा नवरात्री उत्सव सेवेचे प्राण आहे. सेवा नाही झाली तर मला नाही वाटत स्त्रियांना चांगलं वाटेल. भले तुम्ही नोकरी करत असाल, प्रेग्नेंट असाल, तर प्रत्येकांची धडपड असते की मी ही सेवा करू का, मला ही सेवा जमेल का, अजून मी काय करू शकते. त्यात कुठल्याही स्वार्थ नाही आहे. प्रत्येकांचे स्त्रीचे तेच आहे की माझ्या कुळाचा, माझ्या कुलदेवीची सेवा करायची आहे, तिची योग्य ते कुळाचार करायचा आहे. घटस्थापन करताना तेव्हा आपण आई भगवतीचे सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. भले तुम्ही स्थापना करत असाल किंवा नसाल, शारदीय नवरात्र उत्सवाला या कालावधीमध्ये देवीतत्व जास्त प्रमाणात पृथ्वीवर जागृत झालेले असते. ज्या देवी तत्वात मिळालेले सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्या म्हणून आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त उपासना करायची असते. हो, तुम्ही तुमच्या कुळाच्या प्रमाणे करू शकता. अगदी तुमच्या कुलदेवी असो किंवा तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसली तरी तुम्ही मी जी काही सेवा तुम्हाला शक्य होईल तितकी तुम्हाला पठण करू शकता किंवा तुम्ही श्रवण करू शकता. पठण केलं तरी अतिशय उत्तम. सगळ्या सगळ्या सेवा पठण करायला इतका वेळ नाही आहे. काही सेवा श्रवण करू शकता. श्रवण म्हणजे काय, यूट्यूबला ऐकून तुम्ही यूट्यूबला तुम्ही ऐकू शकता. तुम्ही तुमचे जेव्हा कामं करत आहात घरातले तेव्हा तुम्ही टी व्हीला लावून किंवा मोबाईलला लावून तेव्हा तुम्ही ऐकू शकता. त्याचप्रमाणे जे घटस्थापना येते त्या दिवशी संपूर्ण कामात आपण बी खूप कामं असतात, तर तुम्ही घटस्थापनेच्या आधी तुम्हाला जरी सेवा करू शकता, चालेल. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे म्हणजे घटाच्या आधी तरी तुम्ही करू शकता. पहिली सेवा आहे ते दुर्गा सप्तशती पाठ आहे.
दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे त्यांनी पहाटे पण करू शकता. दिवसभरात तुम्हाला जर दोन पाठ करायचे आहेत म्हणजे तुम्हाला चौदा पाठ करायचे आहेत असतील तर दिवसाला तुम्हाला दोन किंवा तीन पाठ करायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहेत. त्याचबरोबर देवी कवचपासून आपल्याला सुरुवात करायची आहे ते क्षमाप्रधान स्तोत्रपर्यंत पठण करायचं आहे. आपण उद्यापन केव्हा करता करू शकतो तर जेव्हा आपण हवन करतो तेव्हा आपल्याला एक प्रकारचे उद्यापन घडते. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे कोणी अष्टमीला करत असतं तर कोण नवमीला करत असतं. तुम्हाला तुमच्या घरात जी पद्धत असते ती तुम्हाला करायची आहे. तुमच्या घरात जर अष्टमीला जी पद्धत असेल तर तुम्ही करू शकता. तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पारायण संपूर्ण म्हणजे चौदा, नऊ, पाच अशा या पद्धतीने तुम्हाला करायचे. तुमची जेवढी इच्छा आहे तेवढं तुम्ही सांगायचं आहे आणि तुम्हाला करायचं आहे. सेवेमध्ये महत्त्वाचं गोष्ट दुर्गा सप्तशती आहे. तुमच्या कोणतेही पण कुळदेवी असो, अर्थात मासिक धर्म आला तर असं म्हणजे कसा ग्रंथ पठण करू शकतो, तर या अशा वेळी शांत बसून फक्त यूट्यूबला लावून ऐकू शकता. दुर्गा सप्तशती पारायण पहिलं येतं ते दुर्गा सप्तशती पारायण, दुसरं येतं ते श्रीसूक्त सोळा वेळा. श्रीसूक्त जर तुम्ही कुंकुमार्चन करून जर श्रीसूक्त सोळा वेळा केलं तरी अतिशय उत्तम. जर तुम्ही सोळा वेळा कुंकुमार्चनवर श्रीसूक्त करणार असाल तर तुम्हाला सोळाव्या वेळी म्हणजे लास्टच्या एक वेळी आपल्याला फलश्रुती बोलायची आहे. फलश्रुती बोलताना आपल्याला हात जोडायचे आहे, तेव्हा आपल्याला कुंकुमार्चन करायचं नाही आहे. तर आपल्याला श्रीसूक्त बोलताना कुंकुमार्चन करायचं नसेल तर हरकत नाही. काय करायचं, जर तुम्ही देवीच्या समोर बसून तुम्हाला एक, तीन, पाच विषम संख्येमध्ये जेवढं होईल तेवढे जास्तीत जास्त तुम्हाला देवीच्या समोर बसून आपल्याला श्रीसूक्त बोलायचं आहे. संसारी आयुष्यात या सेवा करता येत नाहीत. महिलांनो जॉबला जात आहात त्यांना नाही जमणार दुर्गा सप्तशती पाठ. एक वेळा तरी तुम्ही श्रीसूक्त पाठ करू शकता. किती जरी बाई कामाला जात असेल म्हणजे घरच्या कामाला किंवा बाहेरच्या कुठलेही कामाला जात असेल, भले तुम्ही सेवा करणार आहे. त्याचप्रमाणे तिसरं येतं ते महालक्ष्मी अष्टकम. या सेवा एका बैठकीत करायच्या आहेत का? अजिबात नाही. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं होणार आहे त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. ज्यांना वाटतं की माझ्याकडून नाही होणार, माझ्याकडे लहान बाळ आहे, काही बंधनं आहेत, तर सेवेच्या बाबतीत काहींकडे चालत नाही, तर तुम्ही श्रीसूक्त जरी पठण करू शकता. अगदी तुमच्या जरी बेडरूममध्ये तुम्ही करू शकता. बऱ्याचशाच ताईंना काही अडचणी असतात तर म्हणजे घरात खूप प्रॉब्लेम असतात, तर तुम्ही ह्या बेडरूममध्ये जाऊन सेवा करू शकता. मला सासूबाई घटाजवळ जाऊन देणार नाही किंवा त्या करून देणार नाहीत, तरी तुम्ही तुमच्या खोलीमध्ये बसून करू शकता.
हो, तुम्ही करू शकता. तुम्हाला सेवा करायची आहे, कोणी अडवू शकत नाही. तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करणार हो म्हणजे करायला होणार नाही तर त्यांनी महालक्ष्मी अष्टकम पठण म्हणजे सोळा आवर्तन करू शकता. त्याचबरोबर श्रीसूक्त सोळा वेळा अगदी विषम संख्येमध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर महत्त्वाचं येतं ते दुर्गा स्तोत्र काही यूट्यूबला लावून द्यायचं आहे, जे वाचाय वाचन करायचं आहे ते करू शकता. काहीच नाही झालं म्हणजे तुम्हाला काहीच नाही झालं तरी तुम्ही श्रवण करू शकता. घरातली कामं करताना तुम्ही ऐकू शकता. या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये कुठलीही काही ऐकू नका, फक्त सेवा करा. जे काही चांगलं श्रवण म्हणजे श्रवण करता आलं तर ते ऐक ऐकायचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र धनवृद्धीसाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. थोडंसं संस्कृतमध्ये आहे, सकाळी उठल्यानंतर यूट्यूबला लावून ऐकू शकता. तुमच्या कानी किंवा घरात जी सेवा ऐकली जाते तर या सगळ्या सेवा ऐकल्याने कितीतरी दोष कमी होणार आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये कानी ऐकून एक तरी सेवा तुमची पाठ होणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. कनकधारा असं आहे की कनकधारा असो किंवा सिद्धिकुंजिका असतो स्तोत्र असो, तर सिद्धकुंजिका स्तोत्र खूप प्रभावी सेवा आहे. याला यशाची गुरुकिल्ली मानली गेली जाते. एक वेळा जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. त्याचबरोबर देव्या प्रधान स्तोत्रम, जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल तेव्हा तुमच्याकडून हे पठण होऊ म्हणजे होऊन जाईल. पण जे दुर्गा सप्तशती पाठ करणार तू त्यांच्याकडून तर खूप मोठी सेवा घडणार आहे. ज्यांची इच्छा आहे या सेवा करायची, एवढं नाही होणार, श्री वेळा श्रीसूक्त नाही होणार, त्याच्यामुळे एवढं सेवा नाही होणार, तर तुम्ही चालेल एक वेळा जरी श्रीसूक्त बोललं, देवी प्रधान स्तोत्र एक वेळा होईल, तर आपल्याकडून महालक्ष्मी अष्टकम किती प्रभावी सेवा आहे. देवी तत्व जागृत झालेले असतात, कन्यापूजन करत असतो, हवन करत असतो. सप्तशती पाठ करणार आहे तर तुम्ही सामाविक सेवेमध्ये संकल्प नाही करायचा. तुम्ही जर घरात चौदा पाठ करणार आहे तर तुम्ही संकल्प करू शकता. हा पाठ मंदिरात जाऊन करू शकतो का? हो, जेवढं मंदिरात सात्विकता आहे तेवढी कुठलीच आपल्या घरात, पण आपल्या घरात पण सूक्ष्म स्वरूपात आई भगवतीचा वास करावा म्हणून आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. तर आपण बारा ते साडेबारामध्ये पण सेवा ह्या करू शकतो. राहू काळामध्ये पण दुर्गा सप्तशती पाठ करू शकतो. नवार्ण मंत्र ओम ऐं क्लीम चामुंडाय बिचे एकशे आठ वेळा मंत्राचा जप करावा करायचा आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पाठ करणार आहात तर तुम्ही नवार्ण मंत्र बोलणार आहे तर अजून एकदा बो म्हणजे अजून एकदा करायची गरज आहे का? तर नाही, सगळ्या सेवा त्याच्यामध्ये घडणार आहे, तर तुम्ही डबल करायची गरज नाही. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणार करणं होत नाही, खरंच हो म्हणजे खरंच होत नाही, काही घरामध्ये प्रॉब्लेम असतात, तर तुम्ही एक माळ नवार्ण मंत्राची करायची आहे. कुठलीही कुळदेवी असो तर तुम्ही नवार्ण मंत्र बोलू शकता. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, साडेतीन शक्तिपीठे या मंत्रातून उच्चार होतो. साडेतीन शक्तिपीठेमधले रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी आहे, महालक्ष्मी, सप्तशती देवी यांचा उच्चार होतो, एकशे आठ वेळा होतो. तर नोकरी नोकरी करत आहात, अर्थात आपण माणूस आहोत, देवाकडे प्रार्थना करत असतो, देवांकडून पण से म्हणजे देवांकडून पण सेवा करत असतो. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मला माझ्या आई भगवतीची सेवा करायची आहे. ते सगळ्या जगाची देवी आई सांभाळ करत असते, कुटुंबाचा सांभाळ करत असते, माझ्या मुलांचा सांभाळ करत असते, माझ्या सासू सासऱ्यांचा सांभाळ करत असते. जी मी काही सेवा केलेली आहे ती आई भगवतीसाठी प्रार्थना करायची आहे. कुटुंबासाठी मागत असतो. आई भगवतीचे भगवतीचे आपल्याकडे लक्ष आहे. तुम्ही सेवा करा, चांगलं वाईट ते देवाकडे सोडा, एवढं विचार करू नका, म्हणजे एवढा विचार करायचा नाही. मी एवढं पारायण केलं, मनासारखं नाही झालं, मी एवढं केलं, मनासारखं नाही झालं. घडेल, तुमच्याकडून जे चांगलं आहे ते देव तुम्हाला देणार आहे. कुठल्याही देव असो, आपल्यासाठी जे चांगलं आहे वेळ आल्यावर कुठलाच गोष्ट देव सोडणार नाही. प्रत्येक गोष्टीचे फळ मिळणारच. जेवढी सेवा केली आहे त्याचं तर फळ नक्कीच तुम्हाला मिळणार. व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.